आदरणीय व्यासपीठ आणि समोर जमलेल्या, आता उल्लेख केला कोणीतरी की हे पाकिस्तान आहे आमच्या गवळी साहेबांनी, तर या पाकिस्तानामध्ये आपल्या भारताचे नारे देणारे तुम्ही सर्वजण. हे पाकिस्तान आहे, पण या पाकिस्तानामध्ये भारताचाही नारा कोणीतरी दिला पाहिजे म्हणून आपण इथं जमलो. स्टेजवर उपस्थित आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजे राजेंद्रजी मस्के साहेब आणि सर्वच वरिष्ठ, सर्वांची नावं घेणार नाही. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून जवळपास अडीच वर्ष झाले असतील लोकसभेला, अध्यक्ष दीड सॉरी दीड दोन वर्ष झाले असतील. दोन वर्षापूर्वीचा आमचा संघर्ष परळीतील प्रत्येक वाडी वस्तीने, तांड्याने, गावातील प्रत्येक व्यक्तीने बघितलाय. आणि ते संघर्ष बघत असताना पहाटे पाचला आम्हाला एका व्यक्तीचा फोन यायचा, राजे उठलात का, प्रचाराला जायचंय. राजे दोन मिनिटात तयार, ज्याचा फोन आहे त्याच्या घरी. मी एकटा नाव घेतोय माझं, पण माझ्यासोबत तुम्ही बी होतात रघुभाऊ, कैलासरावजी सोळंके असतील, सगळेच होते. सहा वाजता लोकांच्या दारामध्ये सडा टाकायलेल्या महिला असायच्या. सहा वाजता, विषय लोकसभेच्या निवडणुकीचा बोलतोय मी. आणि त्यावेळेस आमची एंट्री व्हायची तीन चार गाड्या घेऊन. महिला मंडळ सगळ्या होत्या, दीपाताई होत्या, वर्षाताई होत्या, सगळ्याच होत्या. महिलांना एक स्पेशल गाडी दिली आम्ही. आणि मग एवढ्याच तळमळीनं या लोकसभेला आम्ही कुठलाही म्हणजे भेदभाव केला नाही. प्रचंड असा जातीवाद आपण लोकसभेला बघितलाय. आणि तशा परिस्थितीमध्ये ज्या माणसाचा फोन यायचा तो माणूस कोण आहे? बबन भाऊ गीते. पहाटे पाच वाजता फोन, आवरलाय का, चला. मग त्या माणसाविषयी आज आम्ही तळमळीनं का बोलतोय तुम्हाला आज लक्षात आलं पाहिजे. अध्यक्ष तुम्ही त्यावेळेस नव्हतात, आम्हाला तुम्हाला त्यावेळेस तर काढायचं बोलायचा अधिकार नाही, पण आज तुम्ही त्या पदावर आहेत म्हणून आम्हाला तुम्हाला बोलावं लागेल.
की लोकसभेला एवढ्या प्रचंड मेहनतीनंतर तुम्ही विधानसभा आणि लोकसभेची तुलना करून बघा, विधानसभा आणि लोकसभेच्या मताचं गणित काढून बघा, तुम्हाला सगळा बबन गीते काय फॅक्टर आहे हे तुम्हाला इथं समजत. मग इथं पक्षासाठी जर दुश्मन्या घ्यायच्या असल्या, पक्षासाठी जर निष्ठेने काम करायचं असेल तर तुमचं पक्ष म्हणून त्या माणसाला ताकद द्यायचं काम आहे. प्रचंड त्रास बबन गीते या व्यक्तीने इथं घेतलाय. त्या माणसाच्या अडचणीमध्ये या गोष्टीची खंत वाटते की तुम्ही पक्ष म्हणून कुठलाही निर्णय साधं विचारलं नाही हो, काय स्टेटस आहे बबन भाऊचं. इथल्या बसलेल्या सामान्य लोकांपैकी दोनशे लोकांनी मला विचारलं असेल की बबन भाऊचं काय झालंय, कुठवर आलंय, पण पक्षानं विचारलं नाही. किती त्याग करायचं सांगा ना. लेकरा बाळातून आज माणूस बाहेर आहे, त्या माणसानं पैसे दिले नाहीत पण स्वाभिमान भरपूर दिलाय. त्या माणसाच्या अडचणीमध्ये पक्ष म्हणून तुम्ही कान काढून घेतलं. हजारो सभा झाल्या तुमच्या, हजारो दौरे झाले, पण बबन भाऊचे कार्यकर्ते म्हणून आम्ही उभा टाकलो तर आम्हाला सुद्धा तुम्ही लाथाडून दिलंय. तुम्ही सांगा ना आम्हाला तुमची गरज नाही, उद्यापासून तुमच्या दाराला येत नाही. हे काम तुमचं बरोबर नाही. काम सरो आणि वैद्य मरो ही पक्षाची भूमिका आम्हाला अजिबात पटलेली नाही. त्या विधानसभेला सुद्धा भाऊ आमच्या ऍडव्होकेट साहेबाला मारहाण झाली, झाली का नाही इथंच? का पक्षाने एखादं निदर्शन केलं नाही हो? का पक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे टाकले नाही? डिमोशन झालेलं, मनानं खच्चीकरण झालेला माणूस तुम्ही पद देऊन पुन्हा अजून उभा केला, पण त्या माणसाचा तुमचा विश्वास राहील का की बाबा पहिल्या वेळेसच आपल्या अंगलट आलंय, आपण किती आवाज उठवावा, उद्या अजून असं झालं तर उद्या कोण आहे? पक्ष म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्या माणसाच्या पाठीमागे डोक्यावर हात दिला पाहिजे, थाप दिली पाहिजे. तुम्ही लढा, आम्ही आहेत. काय पक्षाची परळी तालुक्यातली अवस्था आहे? आता ही भाषा बोलू नये, पण सतराशे साठ नवरे आहे तिथं, बायको एकच आहे. बायको म्हणजे पक्ष.
नांदायचं कोणा संगतीनं तुम्ही सांगा. लोकसभेला इतका जातीवाद आहे, मी मराठावर जाती ना, बबन गीते वंजारी, बरोबर आहे. पण आम्ही त्या माणसाच्यासाठी काहीतरी करायला तयार आहेत ना. तुम्ही आमचा उपयोग करून घ्या. तुम्ही पोरं एवढे आले, म्हणणं मांडून घ्या, मत मांडून घ्या, त्याला सांगा तुमच्यात कोणी इच्छुक आहे, ताकद द्या. एकाही बबन भाऊ गीतेच्या कार्यकर्त्याला इथं पद नाही तालुक्या बॉडीवर काम करायला. नुसतंच विचारते कोपराला गोळ लावू का? लावा नाही एकदा चाटता आला तर ठीक आहे, नाही चाटला देऊ सोडून. खतखत बोलायसारख्या भरपूर आहेत. तालुक्याचे प्रमुख आहेत बाबा शिंदे. आता त्यांना माझा एक प्रश्न आहे की बबन गीतेंचा फोटो का जमत नाही? सांगायचं त्यांनी,
एकदम बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? बरं ठीक आहे, तुम्ही म्हणतात की बाबा असा असा आदेश आहे, असा असं फोटो लावू नका, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, आम्ही समजून घेऊ शकतो. समजून घेऊ शकतो म्हणजे घेतलंय समजून. कुठंतरी लोकलला तरी लावा, नाही आमचा जिल्ह्यावर कुठं लावू, महाराष्ट्रावर कुठं लावू.
इथून इथून जर तुम्ही त्या चौकापर्यंत गेला, प्रत्येक चौकात वाल्मिक कराडचे बॅनरला फोटो आहेत. तुम्ही आवाज उठवा ना, उठवला का तुम्ही आवाज?
आता बबन भाऊ सगळ्या तालुक्याला, महाराष्ट्राला सगळ्याला माहिती आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या पक्षाला सुद्धा माहिती आहे की त्यांना कसं गोवलं गेलं, कशा घटना घडल्या. त्या स्वतः मी घरावर ज्यावेळेस गोळीबार झाला, दगडफेक झाली, तेव्हा स्वतः मी गाडीत होतो बबन गीतेंच्या. मला माहिती आहे त्यांनी काय फेस केलंय. सकाळी पहाटे पाच वाजता दगडफेक करणं म्हणजे उद्याच्या दुसऱ्या दिवशी भूतवर उभा टाकू नये हे फॅक्टर चलविला. पण सहा वाजता माणूस भूतवर हळम हेळमला होता ना, घरी बसला का?
अंगावर काट्या खाल्ल्यात आम्ही, काट्या लोकसभेला.
त्या माणसाचं मोल कुठंतरी झालं पाहिजे. तुम्हाला स्पष्ट सांगतो, तालुक्यात बबन गीते शिवाय तुम्हाला मतदान भेटणार नाही. तुम्हाला बबन भाऊ शिवाय तुम्हाला उमेदवार सुद्धा हळम हेळम धर्मापुरी साईडला भेटणार नाहीत. किती सत्य बोलायचं, सत्य बोलून काय तुम्ही आज ऐकताना सोडून जाताना बोललं बोलणार बोललं ऐकलं नाही ऐकलं संपलं. पण तुम्हाला पक्ष मोठा करायचा असेल, पक्षाचे विचार तळागाळात पोहोचायचे असतील तर तुम्हाला इथं परळीमध्ये सर्वांची मूठ बांधणं गरजेचं आहे. छोटे मोठे भेदभाव असतील ते तुम्ही निराकरण केलं पाहिजे. नाही की तुम्ही आज उत्तम दादा तिकडे गेले की त्यांच्याविषयी इकडं सांगायचं आणि इकडून त्यांच्याविषयी दुसरं सांगायचं, एकमेकाच्या अंगावर घालायचे माणसं करून कुठं पक्षाचं संघटन होत असते का? मग एका विचाराने एका छताखाली आला तर तुम्हाला ते विचार घेऊन चाललं पाहिजे.
आता पक्षाचे प्रमुख आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, सह्याद्री पर्वत आहेत, आपणही मानतो त्यांना, मानतो म्हणजे खूप मानतो, माणसातला देव माणूस म्हणजे शरद पवार साहेब. पवार साहेबांनी अनिल देशमुख साहेब आपले गृहमंत्री होते, त्यांचा विषय किती राजीनामा झाला, सगळे आरोप झाले, त्यांनी ते सॉल्व्ह केला ना, एका झटक्यात सॉल्व्ह केला. आणि अनिल देशमुख साहेबांनी हे स्टेटमेंट दिलंय की पवार साहेबांच्या आशीर्वादानं, त्यांच्या पुढाकारानंच मी आज ह्या ह्याच्यातून सलामत बाहेर निघलो. स्टेटमेंट आहे, कोणाला माहित नसेल तर मी व्हॉट्सअपला टाकून देतो. मग तुम्हाला सगळा प्रतिष्ठेची लढाई असते परळीमध्ये, धनंजय मुंडेच्या विरोधात कोण, धनंजय मुंडेच्या विरोधात कोण, असते का नाही चर्चा? मग कोण सांगायचं आता इथं परळीत त्यांच्या विरोधात आहे म्हणून ठामक्या? मतदानापुरतं तर बबन गीते गेले आता. कोणीतरी एक माणूस पुढं करा. आम्ही बोललो त्याचा तुम्हाला राग येईल, पण हे सत्य आहे आणि सत्य स्वीकारावं लागतंय. एका विचाराचा माणूस तुम्ही सांगा की बाबा हे परळीचा माणूस आहे, हे पक्षानं पुढं केलाय, आणि ते सांगल तिथं बसा आणि ते सांगल तिथं उठा. आम्ही नाही बसलोच नाही उठलो तर आमचे कान धरा, आम्ही धरू, उठबशा काढू. बरोबर आहे ना? फुलचंद भाऊकडे द्या, आमच्या राजभाऊकडे द्या, कोणाकडे बी द्या, भाऊ तर उत्तम दादा आहेत, द्या ना, कोणाकडे बी द्या, ज्येष्ठ मंडळीकडे द्या, आम्ही तिथं बसू उठू काही करू. पण तुम्ही पक्ष म्हणून मला दुसऱ्या एका गोष्टीची चीड आली बघा. म्हणजे तालुका अध्यक्ष नेमला आपण, भाऊच्या तिथं बैठक झाली, मीटिंग झाली, त्या बैठकीत तुम्ही अध्यक्ष क्लिअर सांगितलं की तालुका अध्यक्ष हा तुम्ही माणसातून निवडायचा, सगळ्याला समोर घेऊन निवडायचा. आम्ही इकडंच, तुम्ही तिकडे तालुका अध्यक्ष केला ना, आम्ही इकडंच, आम्ही सगळ्यांनी शिफारस केली असेल त्यांची, पण तुम्ही आम्हाला विश्वासात का घेतलं नाही, का जमत नाही?
जिल्हा अध्यक्ष समोर जिल्हा अध्यक्ष समोर त्यांना व्हिडिओ दाखवा एकदा.
आता व्यथाच मांडायलो त्यांच्या पुढे आम्ही सगळ्या गोष्टीची.
सकाळी इथं आणि संध्याकाळी धनंजय मुंडेच्या घरी. काय
एखादी गोष्ट तुम्हाला आम्ही सांगितली, तुम्ही आमच्या माघारी क्रॉस चेकिंग करू शकता ना.
क्रॉस चेकिंग करा तुमचे काही
आम्ही शंभर टक्के सांगतो, ते एखादी चुकीची असेल, पन्नास टक्के तरी तुमच्या लक्षात येईल की ह्या बोलण्यात काय तथ्य. तुम्ही विचार केला तर.
माझं मत आहे की बबन भाऊच्या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठीला सांगावं की तिथं भाऊची गरज आहे. गरज नसली तर सांगू बी नका, पण तुम्हाला वाटत असेल गरज आहे तर तुम्ही पक्षश्रेष्ठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सांगा, सुप्रियाताईंना सांगा की भाऊच्या प्रकरणाकडे थोडं लक्ष द्या, इथं गरज आहे. हजारो लोक सर्वसामान्य आज म्हणतात की भाऊचं कुठवर आलं ते, काय तोंड द्यायचं आम्ही? संघटन आहे ना जोरात, त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि भाऊच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारात घ्यावं, जे कोणी तिथं इच्छुक आहेत त्यांना सांगावं तुम्ही की बाबा भाऊच्या गटाला किती जागा द्यायच्यात, काय द्यायच्यात. आम्ही आमच्यातले सगळे बैठक बसून सांगू ना तुम्हाला किती आमच्यात इच्छुक आहेत, किती कॅपेबल आहेत, किती आर्थिक कमकुवत आहेत, किती मजबूत आहेत. नसली तर आम्ही पट्ट्या करून गोळा करून एकाला देऊ, पण देऊ. बबन भाऊ गीतेचं नाव परळीतून आम्ही कसंच जाऊ देत नाही, कधीच जाऊ देत नाही. एवढंच पक्षश्रेष्ठीला तळमळीची माझी मागणी आणि माझ्या बोलण्याकडे तुम्ही सकारात्मक घेतात, याच्यात नक्कीच आम्हाला रेफरन्स देतात, एवढीच अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो.